आपण जेथे जावं तेथे नाव करावं, कोणी आपल्याला नावं ठेवले नाही पाहिजेत. आणि मग हे नाव करणे, नाव होणे हे कसं असतं नेमकं? तर तुमच्या वाट्याला ईश्वराने जे काम दिलेलं आहे ते काम जर प्रामाणिकपणे केलं तर लोक नाव घेतात. आणि मग जेव्हा अनेकांच्या मुखामध्ये तुमचं चांगलं नाव येतं तेव्हा निश्चितच या ठिकाणी हे नाव जगासमोर आलेलं असतं. मुलाखतीच्या माध्यमातून नेमक्या मुलाखती ज्या असतात विविध क्षेत्रामध्ये जी माणसं प्रामाणिकपणे काम करतात अशा व्यक्तींच्या कार्याचा आढावा म्हणजे मुलाखत. आज मुलाखतनामा या कार्यक्रमात आम्ही निवड केली आहे वैद्यकीय क्षेत्रातील आष्टी नगरीतील या तालुक्यातील एक परिचयाचं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर प्रकाश झांजे. झांजे क्लिनिक व होमिओ कन्सल्टिंगच्या माध्यमातून मागच्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे ते सेवा देत आहेत. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये येण्या अगोदरचे डॉक्टर कसे होते नेमके? म्हणजे एकूणच तुमचं जे झांजे कुटुंब आहे, तुमचे आईवडील असतील की ज्यांनी तुमच्यावर उत्तम संस्कार दिले, चांगलं घडवलं, बालपणीच्या प्रवासाबद्दल काय सांगाल नेमकं?
आमचे वडील सहकार अधिकारी या पदावर आष्टी आणि पाटोदा या ठिकाणी त्यांनी काम केलं. नेहमीच ते खूप प्रामाणिकपणे आम्हाला सांगायचे की शिका आणि मोठं व्हा. लहानपणी नेमकं असं व्हायचं की मी खूप सारखा आजारी पडायचो. ते लहानपणापासून मला म्हणायचे की तू मोठा झाल्यावर डॉक्टरच हो, म्हणजे माझ्या मागचा ताण कमी होईल किंवा हे होईल. आणि वडील आमच्या कुटुंबात एकटे सुशिक्षित होते. आमच्या आईकडे कुणी शिकलेलं नव्हतं, इकडे पण कुणी नव्हतं. तर काय व्हायचं, कुणी जरी आजारी पडलं तरी त्यांना पेशंट म्हणून कुठं दाखवायला न्यायचं म्हणलं तर वडिलांनाच जावं लागायचं, कारण त्या बाकीच्या लोकांना काही सुशिक्षित नसल्यामुळं ते वडिलांनाच बोलवायचे. ते वडील खूप त्रस्त व्हायचे, कारण प्रत्येक नातेवाईकाला घेऊन जायचं दवाखान्यात, त्याला नीट करायचं, परत घरी आणायचं. हा आर्थिक मदत करणं ठीक आहे, पण बाकीच्या काही गोष्टी त्यांना कळत नसायच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या. तर ते म्हणायचे कुणीतरी आपल्या घरात एक डॉक्टर असावं, म्हणून त्यांनी मग मला नेहमी म्हणायचे. तर मी ते मनावर माझ्या लहानपणीपासून ती गोष्ट बिंबवली गेली.
लहानपणी एकतर आजारी पडायचात आणि बरेचसे जे पेशंट लोक आहेत पाहुण्यातले ते वडील की घेऊन यायचे नाही का? मग कुठेतरी वडिलांना वाटलं असेल की अरे हे तर वारंवार झालं आता नाही का, तर घरातलं कोणते डॉक्टर पाहिजे. आणि तुमच्याकडनं वडिलांनी अपेक्षा केली की तुम्ही डॉक्टर व्हावं. तसं तर वडिलांची अपेक्षा खूप असते, आईची अपेक्षा खूप असते की कुठली आई किंवा कुठले वडील असा नवस करत नाहीत की माझं मूल काहीच बनू नये नाही का.
बरोबर.
प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलाने काहीतरी बनावं आणि मग हे वाटणं वेगळं आणि त्यावर कृती करणं वेगळं नाही का. तर तुम्हाला घडवत असताना त्यांनी घेतलेली काळजी, कारण रोप लावायचं आणि मोकळं व्हायचं नसतं, त्याला कंपाऊंड करायचं असतं, नाही का?
बरं. हो.
मग ते काटेरी असो, ताराचा असो, त्याला पाणी द्यायचं असतं, सगळ्या गोष्टी असतात. तसं मूलसुद्धा एक रोप आहे आणि त्या रोपाची काळजी घेणारे जर दोन व्यक्ती कोण असेल तर ते म्हणजे आई आणि वडील. तर आई वडिलांनी जी काळजी घेतली की प्रकाश हा चांगला व्हावा, नाही का, तर ते सांगायचं.
बरं. ॲक्चुअली आमचे वडील सहकार खात्यात असल्यामुळे त्यांचा बराचसा वेळ हा ऑफिसचे काम आणि बाहेरील नातेवाईकांचंही पाहण्यात जायचा. पण त्यांनी शैक्षणिक बाबतीत माझी पूर्ण काळजी घेतली. पण त्यात सर्वात जास्त महत्त्वाचं आमच्या आईने खूप काळजी घेतली या बाबतीत. तशी ती खूप काही शिकलेली नाही. ती चौथी पास आहे जुनी. पण तिला पाढे वगैरे हे बऱ्यापैकी यायचे जुन्या काळातले असल्यामुळे. तर ती आमच्याकडनं बसून ते अभ्यास करून घ्यायची. म्हणजे आमची बहीण असेल, आमचा छोटा भाऊ असेल, आमच्याकडनं तिने करून घेतलं किंवा कमीत कमी आपण जे म्हणतो की मुलं जात आहे शाळेत येते, असं तिने कधीच केलं नाही की जात आहेत येत आहेत फक्त जा बाबा ये बाबा असं नाही.
आईचं नाव काय तुमचं सर?
सौ तुळसाबाई झांजे.
निश्चितपणे या चॅनलच्या माध्यमातून तुळसामाईंना मी या ठिकाणी सॅल्यूट करतो की मला असं वाटतं की आई जरी शाळेत गेलेली नसली, ती शिकलेली नसली, तरी आई स्वतःची एक शाळा असते खरं तर, नाही का?
बरं, बरोबर.
कारण आपण बघतो की जुन्या काळामध्ये महिलांना एवढं शिक्षण नव्हतं खरं तर, परंतु आजही ज्या काही जुन्या स्त्रिया आहेत, म्हणजे जुन्या काळातल्या, ज्यांचं वय 60-70 आहे, त्यांच्या शाळा शिक्षण हे महत्त्वाचं नाही, त्यांचा अनुभव खूप महत्त्वाचा आहे.
बरं. खूप महत्त्वाचं.
की मला असं वाटतं की तुमच्या आईने जे लक्ष दिलं अगदी प्रामाणिकपणे, तर त्या प्रामाणिकपणामुळे, त्या संस्कारामुळे इथपर्यंत येता आलं.
बरं.
सर, एक विचारावं असं वाटतं की वडिलांना जे वाटत होतं ते तुम्हाला वाटलं का?
नक्कीच. मला म्हणजे खूप इच्छा होती डॉक्टर होण्याची.
अच्छा.
कारण सुरुवातीपासूनच सेवा करणं किंवा मदत करणं हा माझा स्वभाव राहिलेला आहे. शाळेपासूनसुद्धा मी आत्तापर्यंत बऱ्याचशा आमच्या मित्रांना असेल किंवा बाहेरच्या लोकांना, जे गरीब लोकं आहेत त्यांना पण मी आजही मदत करतो बऱ्यापैकी. शालेय शिक्षणामध्ये कुणाला मदत लागली तर ती पण करतो. हे मला
मुळामध्ये नावच प्रकाश आहे आणि प्रकाशाचं काम देणे फक्त, नाही का, घ्यायचं काही नाही.
<laughs>
<laughs> कारण या ठिकाणी देत राहा माणसाने आणि दिल्याने माणूस मोठा होतो आणखी.
बरोबर. नक्कीच.
म्हणजे कोणी चांगलं म्हणा म्हणून नाही, तर आपला धर्मच तो आहे माणुसकीचा की आपण देत राहावं.
नाही.
सर, नेहमीच या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपता, अगदी लोकांच्या अडीअडचणी धावून जाता, विद्यार्थ्यांना मदत करता. हा जो गुणधर्म आहे हा ठेवा म्हणजे कोणाचा नेमका, आईचा का वडिलांचा का दोघांचा? <laughs>
ॲक्चुअली हा ठेवा आमच्या दोघा म्हणजे आई आणि वडिलांचा दोघाचा पण आहे.
अच्छा.
कारण आमचे वडील खूप म्हणजे हळव्या स्वभावाचे म्हणता येईल त्यांना, की कुणाचं काही अडचण असेल, तर स्वतःकडे जेवढं आहे तेवढं त्यांची द्यायची तयारी असते. म्हणजे त्यांनी लहानपणीपासून त्या गोष्टीचं केलं. आई पण नेहमीच म्हणते, की बुवा गरजवंतांना मदत करावी.
आणि मेन मुख्य गोष्ट म्हणजे तिने आम्हाला लोकांना मदत करायला शिकवलं की गरीब लोक असेल तर त्याला तू देत जावं फ्रीमध्ये वगैरे. तर हे तिने सुरुवातीपासून आम्हाला सांगितलं. आम्ही त्या त्या दृष्टीने आम्ही राहिलो तेव्हा.
देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं आणि एक दिवस घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावेत, नाही का?
बरोबर, बरोबर.
कारण अगदी आपण जर द्यायला शिकलो तर इथून पुढे लोकही देतील, नाही का? आणि जर कोणी देणार नसेल तर मग या ठिकाणी कोणाला मदतसुद्धा मिळणार नाही. सर, वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन किती वर्ष झाले? शिवाय तुमच्या सौभाग्यवती डॉक्टर सौ राजश्री झांजे मुळे, ज्या की स्वतः डॉक्टर आहेत, MD आहेत आणि अगदी तुम्हाला त्या चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात, नव्हे तुम्ही एकमेकाला सपोर्ट करता.
बरोबर.
तर एक वैद्यकीय क्षेत्रातला तुमचा जो प्रवास आहे तो सांगा सर, दोघांचाही.
सर, ॲक्च्युली मी 2002 साली माझी वैद्यकीय सेवा सुरू केली कडा येथे. मी 2 वर्षे कडा येथे वैद्यकीय सेवा दिली, कारण माझं गाव तिथून जवळ होतं. आमचे वडील म्हणायचे, गावाकडच्या लोकांना तू सोय करून दे बऱ्यापैकी जाण्यायेण्याची कमी असल्यामुळे. पण नंतर असं झालं की काही दिवसानंतर असं लक्षात आलं की आईवडील आष्टीला राहतात आणि मी कड्याहून अपडाऊन करायचो. मग त्यांना काही वैद्यकीय अडचण आली, काय आलं, तर मला ते लक्ष द्यायला थोडासा त्रास व्हायचा. मग मी असा विचार केला की आपण पेशंटला मदत तर करूच, पण आपल्या आईवडिलांजवळ राहून करू. आणि त्यासाठी मग मी 2005 साली आष्टी या ठिकाणी शिफ्ट झालो. आज साधारणतः माझं पूर्ण प्रॅक्टिस ही 22 वर्षाची, 22 वर्ष झालेलं आहेत पूर्ण प्रॅक्टिसला माझ्या वैद्यकीय क्षेत्रात. आणि मी आष्टी या ठिकाणी ज्यावेळेस सेवा देत असताना माझ्या असं लक्षात आलं की आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना खरंच वैद्यकीय क्षेत्रामधले जे आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, ह्याची सुविधा इथे मिळत नव्हती. तर माझे मिसेस ह्या BHMS असल्यामुळे मी तिला MD त्यात करायला लावलं लग्न झाल्याच्या नंतर. आणि ती जी होमिओपॅथी सेवा जी लोकांना पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन घ्यावी लागते किंवा ते लोकांना जाणं शक्य होत नाही आणि मोठ्या लोकांनाच मिळतात, ह्या सुविधा माझ्या गरीब जनतेला इथल्या आष्टीच्या मिळावी म्हणून मी आष्टी या ठिकाणी स्टेबल राहिलो आणि ती सुविधा मी सध्या देत आहे.
बऱ्याच वेळेला एखाद्या शहरामध्ये आपण जर आपलं हॉस्पिटल क्लिनिक सुरू केलं तर आपण तिथंच थांबतो, म्हणजे जास्त पळापळ करत नाही, नाही का? परंतु आज मी बघतोय की आष्टी असेल, जामखेड असेल, अहमदनगर असेल, अगदी विविध ठिकाणी जाता आणि तेथील लोकांना सेवा देता. तर म्हणजे अगदी एकाच वेळी एवढ्या गावांना कसं कव्हर करता नेमकं?
सर, महत्त्वाचं असं आहे की माझं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिले टार्गेट असं आहे की माझ्या आईवडिलांची सेवा आणि माझ्या गावची सेवा. म्हणजे माझा जन्मच आष्टीचा असल्यामुळे माझं गाव आष्टीचे आहे, जरी माझं मूळ गाव बाहेर असलं तरी, आणि कर्मभूमी माझी आष्टी आहे. त्यामुळे माझ्या इथल्या जनतेला सुविधा मिळावी आणि माझ्या आईवडिलांजवळ मला राहता यावं म्हणून मी असं ठरवलं की मला आष्टी सोडायची नाही, जे काय द्यायचं त्याला आपल्याला आष्टीमधनं. मग माझे पेशंट वाढत गेले.
नगर बाहेरच्या ठिकाणाहून लोक यायला लागले. मग लोक म्हणायचे तुम्ही नगरला शिफ्ट व्हा आणि तिकडनं तुम्ही आष्टीची व्हिजिट करू शकता. पण मी असं ठरवलं की शहरात तर सर्वजण जातात, पण मग आपण असं करू की शनिवारी जे आपल्याला सुट्टी घ्यायची आहे तर तो सुट्टीचा दिवस आपण नगरला व्हिजिट म्हणून ठेवू आपण, आणि त्या दिवशी तिथल्या लोकांना जे शहरातले जे आपली इच्छा सेवा घेऊ इच्छितात त्या लोकांना आपण तिथं सेवा देऊ आणि त्या माध्यमातून थोडंसं अर्निंग पण राहील आणि मला इथं काही लोकांना सूट पण त्या पद्धतीने देता येईल.
एखादी व्यक्ती सुखी कधी म्हणायचं तर जेव्हा त्याला कुठलंच दुखणं नसतं आणि दुखणं आलं की दुःख आलं, <laughs> नाही का?
नाही,
मला असं वाटतं की पैसा म्हणजे सुख नाही, तर अगदी चांगलं आरोग्य असणं हे सुख, नाही का?
नाही.
आणि मग लोकांचं आरोग्य जपणं हे काम डॉक्टरांचं आहे किंवा लोकांना चांगले सल्ले देणे, नाही का?
बरं,
तर लोकांच्या आरोग्याची काळजी कशी घेता, कसं लोकांना अगदी अप्रोच होता, त्यांना कसं हँडल करता? कारण तुम्ही जे सेवा देता ते ग्रामीण भागातली, नाही का?
बरं,
आणि मग इथं जे काही पेशंट येतात त्यांना नेमकं नीट सांगता पण येत नाही नेमकं काय व्हायला नेमकं ते, नाही का? तर मग कशा प्रकारे हँडलिंग होते हे?
बरं. ॲक्च्युली काय होतं, पेशंट म्हणजे आपण काय करतो, आजारी पडल्यानंतरच डॉक्टरांकडे जातो बऱ्यापैकी, आणि आजार म्हणजे आजार होण्याची कारणं जे असतात ही आहार, विहार आणि विचार म्हणजे मानसिक, ह्या तीन गोष्टीपासूनच आजारांची निर्मिती होते. आता कोणत्याही डॉक्टरकडे गेलं तर तो शक्यतो काय होतं एवढंच विचारून तुम्हाला ट्रीटमेंट केली जाते. पण मानसिक गोष्टी ज्या असतात किंवा तुमचे विचार, काय टेन्शन्स वगैरे ज्या गोष्टी आता ते थोडंसं त्याचं कौटुंबिक चर्चा असेल, त्याच्याशी थोडंसं रिलेशन मेंटेन करून आम्ही ह्या गोष्टी साध्य करतो. कधी कधी पेशंट बोलता बोलता उगाच मनातल्या गोष्टी सांगून अक्षरशः इथून रडून आपलं मन मोकळं करतात आमच्याजवळ, आणि ते मनातलं त्यांचं शल्य निघून गेल्यानंतर ते लवकर बरे होतात, असा आमचा थोडा अनुभव आहे. कारण आता असं झालं की ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण मोबाईल असेल किंवा टेन्शन, आर्थिक अडचणी असतील, ह्या गोष्टीमुळे मानसिक दबावाखाली बऱ्यापैकी आहेत. म्हणजे माझ्याकडनं शालेय विद्यार्थ्यापासून वयोवृद्धापर्यंत बरेच जण असे मला मानसिकदृष्ट्या हे झालेले जाणवले. त्यामुळे मग आमच्या मिसेसनी MD बरोबरच नंतर MA psychology पण मी त्यांच्याकडनं करून घेतलं.
म्हणजे पेशंटची जे काही मानसशास्त्र आहे ते आपल्याला कळायला पाहिजे, नाही का?
मानसिक, हो, ते आपल्याला पूर्ण कळायला पाहिजे तरच त्याचं
बऱ्याच वेळेला काय असतं की फक्त मेडिसिन देणे, ट्रीटमेंट देणे आणि बाजूला सरकणे. तर त्याचं मानसशास्त्र जर कळालं आपल्याला तर त्याचं नेमकं चाललंय आत काय नेमकं हे आपल्याला समजतं, नाही का?
त्याच्या मनातल्या ज्या आपण जे म्हणतो ज्या गाठ, म्हणजे त्याच्या मनामध्ये जी गाठ राहिलेली आहे ती सुटणं खूप गरजेचं आहे, आणि ते ते सोडवण्यासाठी मी बऱ्यापैकी प्रयत्न करतो, नाही त्याच्या मनात उतरण्याचा प्रयत्न करतो.
मला असं वाटतं की तुमची तुमची आणि तुमच्या सौभाग्यवतीची म्हणजे राजश्री ताईंची पेशंटची बऱ्यापैकी नाळ जोडल्या गेली, नाही का? आणि म्हणूनच ही गाठ, मनातली गाठ, आतली गाठ सुटल्या जाते.
बरोबर.
निश्चितच. पाहिलं आपण की अगदी माणसाने देत जावं, करत जावं आणि जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे काम करता तेव्हा पैसा हा थोडा बाजूला सरकतो, तो सबऑर्डिनेट होतो, नाही का? आणि माणसाने मग नेहमीच कोऑपरेशन करावं, लोकांना सहकार्य करावं, लोकांच्या अडीअडचणी धावून जावं. फक्त वैद्यकीय क्षेत्रामध्येच नाही तर अगदी सामाजिक क्षेत्र असेल, अगदी कुठल्याही व्यक्तीची कुठलीही अडचण असेल त्याला अगदी मदतीचा हात साहेबांचा असतो. त्यांच्या सौभाग्यवती त्या स्वतः अगदी MD आहेत, त्यांचाही सपोर्ट असतो. आणि जेव्हा दोघांचे स्वभाव सारखे असतात तेव्हा निश्चितपणे संसार सुखाचा होतो आणि जो काही उद्योग असतो आपला तोही आनंदाचा असतो. अगदी या मुलाखतीच्या माध्यमातून मी एवढं सांगेल की बाबांनो, खूप कमवा, खूप पुढे जा, परंतु या ठिकाणी आनंदी राहा, आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा, म्हणजे जगा आणि जगू द्या.
आनंद आनंद जगू.
मी डॉक्टर सौ राजश्री प्रकाश झांजे. माझं वैद्यकीय शिक्षण मी MD homeopathy केलेलं आहे आणि MA psychology माझं कंप्लीट झालेलं आहे. माझा प्रवास सांगायचा झाला तर माझे आईवडील दोघंही शिक्षक आहेत, आता रिटायर आहेत. आणि माझं शिक्षण तर चौथीपर्यंत प्राथमिक शाळेतच झालेलं, पण पाचवीनंतर मी नवोदय विद्यालय टाकी ढोकेश्वर अहमदनगर या ठिकाणी शिक्षण घेतलेलं. लहानपणापासून शिक्षकांची मुलगी म्हणजे जनरली सगळ्यांचा विचार असा असतो की यांना काही शिकवायची गरज नाही, हे ऑलरेडी टॅलेंट असतात किंवा यांना खूप काही सांगायची गरज नाही. परंतु आमच्या घरामध्ये आईवडिलांव्यतिरिक्त दुसरं सगळे लोक शेती करत असल्यामुळे आणि ते एक मनामध्ये होतं की नाही, आपण पुढे जाऊन आईवडिलांचं नाव मोठं करावं आणि त्याच्यामध्ये आपण काहीतरी मोठं व्हावं. शिक्षक तर त्या काळात खूप होत होते आणि शिक्षक आईवडिलांचा तसाही सपोर्ट होता की आम्ही सहज D.Ed.ला नंबर आमचा लागलेलाही होता, पण आपण वेगळं याच्यामधून करावं. म्हणजे आजही आईवडिलांना लोक विचारतात की तुम्ही एवढं खेड्यामध्ये असून मुलीला कसं डॉक्टर केलं, म्हणजे या काळामध्ये. आणि याचं सगळं श्रेय आईवडील तर आहेतच, त्यानंतर माझे पती डॉक्टर प्रकाश झांजे यांचा मला खूप सपोर्ट मिळालेला आहे की लग्नाच्या अगोदर आईवडील सपोर्ट करतात मान्य आहे की ते करतच असतात प्रत्येकाचे आईवडील, पण लग्नानंतर जर आपले मिस्टर किंवा आपले पती जर या गोष्टीसाठी सपोर्ट करत असतील, म्हणजे घरकाम वगैरे ह्या गोष्टी सगळेच करतात असं त्यांचं पहिल्यापासून म्हणजे सांगणं होतं, पण आपण वेगळं काहीतरी करावं किंवा माझ्या मिसेसची पण एक वेगळी ओळख निर्माण व्हावी अशी त्यांची खूप इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी मला MD करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. त्यानंतर MDमध्ये पण होमिओपॅथी करताना ज्या ज्या गोष्टींची गरज लागते, म्हणजे होमिओपॅथीमध्ये आपण शारीरिक मानसिक सगळ्या गोष्टींचा पेशंटचा विचार करतो. जेव्हा मानसिक गोष्टींचा विचार करायची वेळ येते तेव्हा त्यांनाही कुठेतरी प्रकर्षाने जाणवायचं की याच्यामध्ये अजून थोडंसं कुठेतरी आपण कमी पडतोय. मग आमच्या दोघांच्या विचारातून कुठेतरी आपण एक सायकोलॉजीचं थोडा डीप स्टडी करावं असं आल्यानंतर मग मी तिथे ॲडमिशन घेतलं. आज माझी ती एक डिग्री पूर्ण झालेली आहे आणि त्याचा मला खूप फायदा होतोय.
याचं मला खूप अभिमान वाटतो की प्रत्येकांचे पती असेच असावेत की जे आपल्या मिसेसला एवढं सपोर्ट करू शकतात आणि पुढे जाण्यासाठी त्यांची सतत मदत असते. ती ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की म्हणजे मी माझं शिक्षण पुण्यामध्ये झाल्यामुळे की मी लग्न करून जेव्हा मी आष्टी या ठिकाणी आले की हा ग्रामीण भाग आहे, जर पुण्यामध्ये एवढे लोक होमिओपॅथी घेत आहेत तर इथेही आपल्याला काहीतरी होमिओपॅथी करण्यासाठी वेगळा वाव भेटेल या दृष्टीने मग मी होमिओपॅथीची सुरुवात केली. परंतु होमिओपॅथी कदाचित होमिओपॅथी हा शब्दसुद्धा या लोकांना माहीत नसावा त्या काळामध्ये. आत्ता त्या गोष्टीचे थोडीशी पुढं गेलेले आहेत लोक, म्हणजे माहिती झालेली आहे, म्हणजे लोकांना माहिती की आत्ता सध्या असा एक कन्सेप्ट आहे की होमिओपॅथी म्हणजे अगदी जुनाट आजार किंवा उशिरा फरक पडणारी पॅथी आहे, ती काही जे छोटे आजार आहेत त्याला काही लगेच उपचार होऊ शकत नाही. पण हे एक चुकीचं आहे. होमिओपॅथीकडे येणारे जे पेशंट आहेत ते अगदी जेव्हा तुम्ही ॲलोपॅथीला कंटाळलेले असतात, खूप 1-2 वर्ष ते औषधं घेत आहेत आणि आता कुठे फरक पडत नाही, एक सबस्टिट्यूट म्हणून होमिओपॅथीचा विचार केला जातो. अशा वेळेस तो रोग बरा होण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागतो आणि मग त्यामधूनच लोकांचं थोडंसं असं मिसअंडरस्टँडिंग होतं की याला वेळ लागतो, होमिओपॅथी म्हणजे थोडंसं वेळ घेणारी पॅथी आहे किंवा उपचार उशिरा होतो. तर असं काही नाही आहे, कारण मला थोडासा त्रास झाला पहिले काही वर्ष, पण डॉक्टर प्रकाश झांजे माझ्या मिस्टरांच्या सपोर्टमुळं मी अगदी तो जो माझा पिरियड होता, म्हणजे आपण जो म्हणतो की नवीन जो पिरियड असतो OPD सुरू केल्याचा, तो आम्ही दोघांनी भोगला. पण त्याच्यानंतर तेही ठाम होते या गोष्टीसाठी की होमिओपॅथी, कारण माझं पहिलं पेशंट तेच स्वतः होते. त्याच्यानंतर त्यांना जो अनुभव आला की नाही आपण होमिओपॅथी करायची, ती खेड्यामधूनच सुरुवात करायची आणि प्रत्येक पेशंटपर्यंत किंवा लोकांपर्यंत ती पॅथी पोहोचली पाहिजे अशा दृष्टीने. आणि मेन म्हणजे होमिओपॅथीचे फायदे एवढे आहेत की ती घ्यायला सोपी आहे. सोप्या भाषेत ते साबुदाण्यासारख्या गोळ्या लोक ऐकिवात आहेत, तर त्याला आपण होमिओपॅथीच्या गोळ्या असं म्हणतो, पण घेण्यासाठी सोप्या आहेत. ज्या काही आहेत म्हणजे त्याचे साईड इफेक्ट नाही आहेत, ते आपण बरेच काळापर्यंत चालू ठेवू शकतो. एखाद्या दुर्धर आजारावर सुद्धा आपण त्याचे लॉंग ट्रीटमेंट घेऊ शकतो. त्यानंतर ते जे आहेत की आपण म्हणतो लहान बाळांना खूप दिवस, खूप वेळा आई वडील पण विचारतात की सर हे औषध खूप दिवस घेतल्यावर काही साईड इफेक्ट तर होणार नाहीत ना, म्हणजे त्यांची जी पॅरेंट्सची हे असते कुठेतरी काळजी, एन्झायटी, तर त्यामध्ये असं मला सांगावंसं वाटतं की अगदी लहान बाळांना किंवा जिथे प्रेग्नंट लेडीज असतील किंवा अगदी एजेड लोक असतील की त्यांनासुद्धा आपण होमिओपॅथी चांगल्या पद्धतीने त्यांच्यावर प्रभावी औषधं देऊन त्यांचे उपचार करू शकतो. कारण आमच्याकडे जे पेशंट्स आहेत होमिओपॅथीसाठी म्हणजे स्किनचे असतील, एक्झिमा आहे की जो ॲलोपॅथीमध्ये खूप हायर जे अँटीफंगल देऊन किंवा बरेच दिवस औषधं घेऊन त्याचे साईड इफेक्ट्स खूप होतात.
तशा पद्धतीचे आजार आम्ही बरेचसे ट्रीटमेंट देऊन पेशंटला कमीत कमी दिवसामध्ये बरं केलेले. त्यानंतर श्वसनाचे आजार जर विचार केला तर त्याच्यामध्ये ॲलर्जिक सर्दी असेल, शिंका येणं, नाक बंद होणं किंवा DNS, नाकाचं हाड वाढणं किंवा दमा, असे जे आजार आहेत की त्याच्यामध्ये लोकांना खूप सुंदर असा रिझल्ट कमीत कमी दिवसामध्ये पण भेटला आहे की ज्या लोकांना अगदी त्या गोष्टीची माहिती आहे. म्हणजे आमच्याकडे असे पेशंट आत्ता तयार झालेले आहेत की सर्दी झाली आहे आणि आम्ही असं ॲडवाईस करतोय की आलेलं पेशंट इंजेक्शन गोळ्या द्याव्यात का, नाही नाही डॉक्टर आम्हाला त्या होमिओपॅथीच हवी आहे आणि ते मागच्या वेळेस तुम्ही दिलं होतं तर ते लगेच बरं झालं. म्हणजे अगदी असे खूप पेशंट स्वतःहून येतात की आम्हाला सर्दी खोकल्याला सुद्धा होमिओपॅथी द्या. आणि त्याच्याबरोबरच आम्ही मुतखडा की जो ज्याला आपण विचार करतो की त्याला म्हणजे नवीन याच्यानुसार की ऑपरेटिव्हच लागतं, म्हणजे ऑपरेशनच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण होमिओपॅथीच्या माध्यमाद्वारे टाळू शकतो. मूळव्याध असेल, मुतखडा असेल, त्यानंतर काही संधिवाताची जी अगदी जस्ट सुरुवात असेल त्याही पेशंटला आपण स्टिरॉइड न देता जे होमिओपॅथीचे नैसर्गिक औषधं जे आहेत ते देऊन आपण त्यांना पूर्णपणे बरे करू शकतो. म्हणजे जे लाँग लाईफ ट्रीटमेंट लोकांना घ्यायची वेळ येते ते जर शिफ्ट जर होमिओपॅथीवर झाले तर त्यांना एक चांगलं लाईफ भेटू शकतं. आणि ते त्यांना लक्षात येतं की त्याचे जे साईड इफेक्ट आहेत बाकीच्या ॲलोपॅथीच्या मेडिसिनचे, म्हणजे अगदी तुम्हाला पोट दुखतंय म्हणून तुम्ही जी पेनकिलर घेताय किंवा काय, त्यानंतर तुमचं दुसऱ्या दिवशी पोट बिघडतंय किंवा पोटाला त्रास होतोय, तसं आपल्या औषधाने होत नाही. म्हणजे आपल्या औषधं घेतल्यानंतर पेशंट स्वतःहून सांगतोय, मॅडम त्या पेशंटनी सर खूप छान वाटला, म्हणजे आम्हाला पोटाचा काही त्रास झाला नाही आणि आम्हाला सूट होते ते औषधं, आम्हाला तुम्ही हेच औषधं द्या. किंवा आमचे त्यांचे रिलेटिव्ह स्वतः ते आपल्याला म्हणजे ॲडवाईस करतात की नाही नाही तुम्ही सर आमच्या घरी या या पद्धतीचे पेशंट आहेत, तुम्हीसुद्धा त्यांना हेच औषधं सुरू करा, आम्हाला हे ॲलोपॅथीचे साईड इफेक्ट असणारे काही औषधं देऊ नका. त्याच्यामध्ये आम्ही आता नवीन आमचे बरेच रिझल्ट याच्यामध्ये आहेत की जे मूल होत नाही बाबा, तर ते स्टेरिलिटी किंवा इन्फर्टिलिटीचे जे प्रॉब्लेम्स आहेत, तर अगदी आश्चर्याची गोष्ट आहे की आमच्या अगदी म्हणजे खूप सिटीतले पेशंट आमच्यासाठी नाही आहेत, पण खेड्यातलेच पेशंट की ज्यांना 4 वर्ष 5 वर्ष लग्न झाल्यानंतर मूल होत नाही आहे, पण तेवढ्यासाठी आम्ही स्वतः काउन्सिलिंग करून आणि त्यांना ॲडव्हाईस करून की तुम्ही होमिओपॅथी घ्या, आणि डॉक्टरांनी आणि मी दोघांनी यासाठी खूप प्रयत्न करून आम्हाला तसे पेशंटचे रिझल्टही मिळाले. मॅक्झिमम 4 ते 5 महिन्यामध्ये सुद्धा लेडीजला प्रेग्नन्सी राहिलेली आहे विथ मेडिसिन, डाएट प्लस मी त्यांचं डॉक्टरसुद्धा काउन्सिलिंग किंवा मी काही काउन्सिलिंग करून आणि त्याच्याबरोबर होमिओपॅथीचे मेडिसिन देऊन आम्हाला खूप सुंदर रिझल्ट भेटलेले आहेत. त्याचा आम्ही स्वतः डॉक्टरांनी त्या पेशंटची मुलाखत घेऊन आम्ही त्याचा हे केलेलं आहे, म्हणजे अभिप्राय दुसऱ्यांना दाखवण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर बाकीचे जे काही आजार आहेत की आपण जे म्हणतो लघवीचे आजार असतील किंवा लहान मुलांचं एक खूप आत्ता आपण पाहतोय की अंथरुणामध्ये सू करणं, की मुलं 4 वर्षाची 5 वर्षे जाते, सर शाळेत जात आहेत, पण लहान मुलगा त्यापेक्षा जो लहान आहे की जो LKG UKG किंवा अगदी अंगणवाडीत जातोय त्याला काही प्रॉब्लेम नाही आणि हा पहिली दुसरीला आहे तरी तो रात्री सू करतोय. मग अशा गोष्टीसाठी तुम्ही काय करू शकता का? तर आम्ही खूप पेशंटला डॉक्टरांनी आणि मी याच्यामध्ये की नाही तुम्ही जर होमिओपॅथी घेतलं तर त्याच्यामध्ये खूप सुंदर रिझल्ट आहे आणि खूप छान त्याप्रमाणे आम्हाला पेशंट पण भेटले आणि त्यांना रिझल्ट पण खूप सुंदर मिळालेले आहेत. धन्यवाद.
निश्चितच ही मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.